सगळं घरात आता सकाळ सकाळ सगळं
What?
नळाला पाणी आलं 5:30ला, तर आम्ही सगळे झोपलो होतो. तर बघू शकताय सगळ्या घरात पाणी झाले आमच्या. आता निम्मं काढलं या, काढल्यावर तुम्हाला दाखवायला लागले मी. बघू शकताय किती पाणी, सगळं घर भरून पाणीच पाणी झालंय. तर काढलंय तर थोडंसं राहिलंय, दाखवायला लागले तुम्हाला. बघू शकता किचनमधनं आलंय सगळं घरात पाणी. बघा सगळं किचन सगळं वल्ल झालंय. बघा कसं सगळं पाण्याने भरलंय किचन. मिस्टर आणि मी लागले पाणी काढायला. मिस्टर उठले, बघले तर सगळं घर सगळं पाणी पाणी झालं. तर सांगितलं मला बी उठवलं, बघ म्हणे उठ म्हणून. तर आता दोघं लागले तयारीला पाणी काढायच्या. एकदम पोपटच झालाय बघा. आता काय तर पाणी 1-2 तास लागेल आम्हाला काढायला, एवढं पाणी भरलेलं आहे. तर चला नंतर भेटूया.
अभी देख सकते हैं अभी पूरा पानी पानी हो रहा है रूम. अभी इसको निकालने में 5-2 मिनट तो लगेंगे ही लगेंगे. बहुत पानी भर गया है, पूरा घर पानी पानी हो गया है.
ओके दाखव असं.
बघू शकते की सगळं मम्मी आणि पप्पांना पाणी काढलं आहे, तर सुकायला आलं आहे आणि इथं बारका फॅन लावून सोडलं आहे आणि आता मम्मी खाना बनवते. अभी आप देख मतलब अभी तर आता बघा की पहिलं किती पाणी भरलं होतं, आता तर सगळं पाणी गेलं आहे बघा. आणि इथं बारका फॅन लावला आहे, इथलं सगळं पाणी काढलं आहे. तो अभी मम्मी ने प्याज काट के ले लिया है, मिर्ची भी काट के ले लिया है. तो अभी स्टार्ट.
बघा हां, इडलीचं बेहतर घेतलंय. इडली दाशी बनवू शकताय, त्याचं पीठ घेतलेलं आहे. आता तर ह्याच्यात कांदा कापून घेतलाय मी, एक कांदा कापून घेतलाय, हिरवी मिरची घेतले, कोथिंबीर घेतले आणि मीठ मी पहिलंच टाकून घेतलं होतं. आता मिक्स करूया.
तर आता ह्याच्यात इनो घेतलाय बघा, इनो बी टाकूया आपण. थोडंसं पाणी वतायचं. आता मिक्स करून घेऊया. पीठ बनवून रेडी केलंय बघा. कांदा चे आणि कोथिंबीर घातलंय. तुम्ही आणि काय असलं तरी घालू शकताय, काकडी घालू शकताय, गाजर घालू शकताय. मी नाही घातलेलं, बस कांदा आणि हिरवी मिरचीच तेवढी घातले. ठेवले बघा, आप्पे पॅन ठेवलंय. आता तेल आपण सोडूया ह्याच्यात. थोडं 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 करून तेल सोडायचं. बॅटर असं हलवून घेऊया पहिला आणि सोडूया आपण. आता झाकून 5 मिनिटं शिजवून घेऊया. एकदम बारीक गॅस ठेवायचा. आता 2 मिनिट झाले, ते मस्त झालेत बघा, किती छान फुगलेत. आता वरनं थोडंसं तेल वतूया. तर सगळं असंच फिरवून घेते आता. आता 2 मिनिटं बघा शिजवून घेतले बघा, मस्त असं फुगलेत किती. काढून घेऊया आता. करून आप्पे सोडूया आपण. आता सगळे असेच आप्पे करून घेते आणि 2 मिनिटं झाकून शिजवूया.
3, 2.
बघा किती मस्त झाले ते आणि किती मऊ सुटसुटीत झाले ते बघा. नक्की तुम्ही बी करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.